तर ह्या अशा खराब रस्त्याने गाडी चालू लागते आणि पुढे बघा असेल थोडं थोडं नगड. ए हट रे, ए पर्या कुत्र्या, आई शपथ, आता मला कुत्र्याने फाडला असतं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आज इथं न्यू हॉलंड ड्यूस पर सगळे ट्रॅक्टर घरी, फक्त जिओनीला आहे आपला, बाकी सगळे ट्रॅक्टर घरी. आणि काल लोक गेला भेट पाडायला, भेट झाली पाटायची त्याची. आणि अर्जुन नागरा झाला होता का, नागरणं पण झालं आहे. ड्यूस फायर आता रोटर झाली, आता त्याला मल्चर जोडायचं आहे. आता एक ट्रॅक्टर मल्चर जोडायचं, एकाला रोटर आहे, 36 पाती 36 ठेवायची, दोन ठिकाणी ते मारायची. आता बोलवून ते सगळे येऊ राहिले, फोन केले सगळ्यांना. ते आल्यानंतर आता आल्यानंतर पर्यंत रोटर या तारी बिरी सगळं हे करून घ्यायला लागेल. आणि बघू शकता इथं आपण दिवशी हा पाडवा बदलला आहे जबरदस्त आहे, कारण एक 36 पाती रोटरी इकडं आपला अर्जुन जुना. आता वाजले 8, येऊ राहिले पोरं सगळे. थंडी त्यामुळे थोडंसं लेट होता, नाही तर आपलं 8 वाजता काम सुरू होत असतं. फक्त ऊत थंडी म्हणून थोडंसं टाईम लागला, दुसरं काही नाही. आता ते आले का चालू करून देऊ. आपण याला लाईट बसवली, इकडं पात्र लावून घेतला आणि इकडे हे बसून दिले दोन, एकदम ओके लाईट पडते. हे संध्याकाळी दाखवली तुम्हाला लाईट कशी पडते काय. आणि आता एवढं आपलं आणि एवढं आपण लडाखला गेल्यानंतर दाखवायचं राहून गेलं तुम्हाला. 2-3 ठिकाणी तुटलं होतं. कुठं गेलं कुठं गेलं हे बघा, इथं तुटलं तर हा सपोर्ट मारेले, इथं तुटलं होतं. त्याच्यानंतर इथं बारीक चिर जायले आणि इथं तुटले बघू शकता. ए काँग्रेस इथं तुटलं होतं. असे 2-3 ठिकाणी तुटलं आहे. आणि अजून कुठं ते तुटलं, हां इथं सपोर्ट मारले, असे तुटलं ते. हे बी लूज झालं आहे थोडंसं. आता हे काहीतरी खोलून बिलून व्यवस्थित मग सपोर्ट मारला, कारण की या वर्षी परत जायचं ठरलं कुठं, हेच उड नाही लागणार आहे आपल्याला आणि दिवस फारच नाही लागणार, त्याच्यामुळे मग हे थोडं धुवून चुन एकदम क्लिअर करायला लागेल. एवढं पडले तो काहीतरी कलर बिलर मारून घ्यायला लागेल सगळं प्रॉपरमध्ये. ठीक चला आता पोर यायची वाट पाहू, पोर आले का सुरू कर. तर बघू शकता चालू आता इथं लवचं काम, इकडं धूळ बिळ आले पोर आता. इकडं काम चालू, धूळ उडायची ट्रॅक्टर. ए लव तिकडे वार ताणली रे, राहू दे, टायर तसंच राहू दे रेडी. आता न्यू हॉलंड चाललंय, रोटरी मला ऑइल पण पाहिले. डिझेल पाहून घेत किती तिकडं काल तिथंच केलं, निघाली बाहेर तिकडून आता वय काढ लावून नाही परत. अवघड आहे.
ट्रॅक्टर कुठं जाणार आहे हा?
कोणचा मल्चर मारायचा आधी का बरं?
डिक्की दे माझ्या पंप का जाणार आहे ना?
नाही पाहू ना कुठं जाणार का, अवघड आहे तसं. ती डिक्की लावायची जागा नाही सापडत त्याला. झालं आता निघायचं फक्त कुठे का ना सकाळी सकाळी जावर. ठीक आहे आता ते आवरून घेऊन लगेच दुसरं आता मल्चर जोडतील बरं, चालू चालू लगेच निघतील. तर झालं सकाळीचं शी देवाला एवढी पकड द्यायची, कारण की तारीचं वावर आहे तिथं, हे सॉरी बागाचं वावर आहे, मग पकड द्यायला लागते. ते तारी बी अडकलं कापून घ्यायचं पोरगा. ठीक आहे आता हा गेलाय, गोरपावणे गेले, लव गेलाय. आता मला भाजरी जायचं तिकडून वावर पाहिला आणि गोरपावणे का चक्कर मला जायचं, ते निघू आपण गोरपावणे का. आता आता डळवली गाडी, गेले पोरं.
आपण निघलो आता शिंदवडला. तिकडून वावर मोजायचं आपल्याला. ठीक आहे, तर आता घेतली गाडी चालू करून निघालो आपण आता शिंदवडला जायला. तिकडून वावर मोजायचं आपल्याला. वावर मोजून तिकडून घ्यायचं. तिकडून ते झाल्यानंतर मग निघायचं परत आपल्या बहादुरीला. बहादुरी परत जायचं मावडीला. सगळ्यांचं काम आहे आज. जाऊया आता आधी नेमकं तर बहादुरीला जाऊ लवकर. त्या ब्रेकला काहीतरी करायला लागलं होय. सकाळी सकाळी माझ्याकडे एवढा आवाज होतो ना काहीतरी. त्या ब्रेकला काय म्हणा, लोक डायरेक्ट तोंडात पाहते, हवारणं द्यायचं कामच नाही, नुसते लोक तोंड पाहते. ठीक आहे, चला आता जाऊया आधी. तर आलो आपण शिंदवडला आता आणि वावर मोजायला सुरुवात केली आपण. एवढं असं आहे, एवढं पट्टा आहे हा मोजायचा आहे आणि घामच निघणार आहे. अजून दोन तीन ठिकाणी वावर मोजायचं आहे. बोर पण मलचे रोड राहिले, त्यांच्या रोटरी मारायला जायला. त्या ठिकाणी मल्चर मारायला चालू करून द्यायचं त्यांना. तिकडून परत आपल्याला जायचं दुसरीला. ठीक आहे, ते काम करू, आधी जाऊ, एवढं वावर मोजून घेऊ आणि मोजल्यानंतर मग येऊन निघू. रस्त्यात बोलू आपण आता. झालं आता शिंदवडचं काम, वावर मोजून घेतलं आणि निघालो आपण आता परत जायला. तिकडं मल्चर मारायचं, गौरव पाहुणे मल्चर रोडून घेऊन येऊ राहिले. तिकडे जाऊन द्या चालू करून ते मल्चर आणि तिकडून परत निघा ना आपण बहादुरीला. बहादुरीला जायचं, पण बहादुरीला झाल्यानंतर परत मावडीला जायचं. आज नाही दिवसभर हिंडायचंच काम आहे. आज जाऊ, गोरपाणा चालू करून देऊ आणि मग बहादुरीला जाता येईल. तर ह्या अशा खराब रस्त्याने गाडी चालू लागते. आणि पुढे बघा असेल थोडं थोडं नगड्या. ए हट रे, ए पर्या कुत्र्या, आई शपथ, आता मला कुत्र्याने पाडला असतं. ठीक आहे, चला जाऊ आता, निघू इकडून लवकर. ते आलोय आता मल्चर मारायला, बघू शकता इकडं चालू केलं. एक गली मारून दाखवून बरोबर पाहुण्याला. आणि असा दुरोडा केला डायरेक्ट गलीचा. असे गन्स केले पुढं चाललंय. आता इकडं चालू करून द्यायचंय, निघायचं आपल्याला गावात जायला. आता दोन मग निघू. तर आता मल्चर मारा झालंय गौरव पाहुण्याचं आणि आपण निघालोय बहादुरीला जायला. इकडे वावर बघायचं आपल्या, वावर बघून घेऊ आणि मग परत मावडीला जायचं. आई जाऊ आपल्याला जीपीएस सेल उतरले, मशीन सेल उतरले, मशीन सेल घेऊ आणि मग पुढे निघू. घेऊ आता बघू शकता इकडे डोंगर आहे आमचा बहादुरीचा ना बहादुरीचा रस्ता आहे. आता या दुसऱ्या मार्गे आलो इकडे बहादुरीला, तिकडून यायचं होतं पण मग परत गावातून जायला लागेल मला, इकडून जाईल कधी बरोबर. जाऊया आता लवकर वावरात. तर आता बहादुरीचं काम झालंय आपलं, वावर मोजलो, सॉरी सिंदवडचं वावर मोजलं, बहादुरी मोरला चालू करून दिलं, बहादुरीचं वावर मोजलं. आता निघालो आपण मावडीला. या कच्च्या रोडनी मधून हा मातला एक रोड शॉर्टकट, या रोडनी चालू आहे आपण आता मावडीला. मावडीचं एक वावर मोजून घ्यायचंय, त्याच्यानंतर मग परत मग पुढचं दुसरं काही काम असेल तर आपण बघू. काय आहे वावरात आता जाऊ आधी ते वावर मोजून घेऊ. मग का रस्ता खराब झाली इकडचे, अवघड खेळ.
तर आलोय आता मावडीला आपण. या वावरात बघू शकता, हे बागाचा वावर होता, आपण तयार केलंय आणि या वावरात आता वावर मोजायला आलोय आपण मशीन घेऊन. त्याला काही समजत नाही मला का वावर मोजताना दम का लवकर नाही चालतो बोलतो म्हणून दम तर लागतो असतो ना. ठीक आहे, आता ना एक काम करू, शेत वावरवाले कुठे, शेतकरी काही दिसना बा. ते कुठे दिसना. आता हे वावर मोजून घेऊ, त्यांना सांगू काय काही नाही. बघू. आता ठीक आहे, आता एवढं घेऊ मोजून, मग जाऊ. कोणी जायला लागलं काय ते पाहायला लागेल. ते होते मग सरा सरा जाऊ रे. PTO शॉपची येऊ आणि थोडीशी पिन घ्यायची, त्या पिन घ्यायला आलो घरीला. आता पिन घेऊ आणि घरी जाऊ, कारण की आता फोन आला घरून काय येताना त्या पिन आणि ते घेऊन ये. म्हटलं ठीक आहे, आता आलो ते घेऊन जाताना. आता घरी जाऊ, दुकानात जाऊ, ते घेऊन ते घेऊ. बोराटमध्ये आलो होतो आपण हे घ्यायला क्रॉस. आणि ही पिन कुठे गेली ती पिन? अ बाई, पिन कुठे गेली? आईला, पिन कुठे गेली बा? घेतली आपण ही पिन याच्या ठोकायला. आता तेवढी पिन घेऊन निघालोय आपण आता घरी जायला. घरी जाऊ, ते फिट करायचं वाटतं तर सकाळी कुठे रवाना नाही जाईल, नाही तर आपल्या भोवती. चावी लागत गाडी को, निकलो यहाँ से जल्दी. तर मित्रांनो, आलो आपण घरी आता दमून थकून, दिवसभराचं कुदबी आळून आणि लई दाढी वाढली, ते दाढी करून घेतली. बघू शकता, सगळं ट्रॅक्टर घरी, फक्त एकच नाही, जिओ जिओ वनीला चालू आहे. म्हणजे आता उभा आहे तिथं संध्याकाळची. ठीक आहे, आज व्हिडिओ सांगतो. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. भेटूया उद्या.